आज मी बनवणार आहे मकाचे पकोडे. चला तर आता सुरू करूया. याच्यावरती काढून घेतलेला आहे. नमस्ते, आज मी बनवणार आहे मक्याचे पकोडे. चला तर आता सुरू करूया. यावरचे असं चाकून काढून घ्यायचं आहे, असं अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमच नमक टाकायचं आहे. असं मिक्स करून याला 5 मिनिट आता ठेवायचं आहे. झालेले आहेत. 1 चमच हिरवी मिरची कट करून टाकायची आहे. अर्धा चमच लसूण कट केलेला, अर्धा चमच अद्रक कट केलेलं, छोटा कांदा आहे कट केलेला आहे ते टाकायचं आहे. 1 चमच काश्मीरी तिखट, अर्धा चमच जिरा पावडर, अर्धा चमच चाट मसाला, थोडीशी हळद टाकायची. बेसन पीठ आहे, याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कांद्याची पात आहे कट करून टाकत आहे. एक कढीपत्ता आहे कट करून टाकत आहे थोडासा. त्याला मिक्स करून आता तेलामध्ये ह्याला तळून घ्यायचं आहे पकोडे. तेलात आता असं सोडून घ्यायचं आहे. कमी गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत कुरकुरीत. फ्राय झालेले आहेत, आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आता सर्वच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मक्याचे पकोडे रेडी आहेत. खायला खूप चविष्ट आणि पौष्टिक राहतात. आवडले असेल तर करून पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.